तिच्याकडे लगेच पळत जातो काम सांगितलं तिला. तिला सांगायचं पळत जातो शुभम, आहे की नाही काकू? ते सांग सोलकडी कर.
यांचं एक वस्त्र कुठे?
टोपी
टोपी आहे फक्त वरती.
असेल बघा त्यातच.
एक आहे.
टोपी एक्स्ट्रा आहे. वस्त्र कोणाला तरी हे झालं आणि टोपी
सांगितलं का शुभमने? काय सांगितलं?
बनवलं म्हणलं शीतल ताई.
टोपी एक्स्ट्रा आहे.
एक ऑर्डर होती तुमची
फास्ट फास्ट जॉईन करा, तुम्हाला स्वामींच्या वस्त्रांचं कलेक्शन बघायला मिळणार आहे. आणि हा नजरबट्टू बऱ्याचशाच ताईंचा ऑर्डरचा होता.
तू काय म्हणलास मला?
तर स्वामींची ही छोटीशी मूर्ती आहे, जी की 2.5 ते 3 इंच मूर्ती असते.
शीतल ताईला त्यांनी कुठं बनवली म्हणलं?
त्या मूर्तीसाठी हे छोटेसे स्वामींचे वस्त्र आहेत. बऱ्याचशाच ताईंना खूप दिवसापासून हवे होते. तर बघा हे मोठे काकू, यातलं एक एक ठेवा, व्हिडिओमध्ये दाखवायला की ठेवून द्या. एक एक कलर फक्त वरती ठेवा. तर हे मोठे जे वस्त्र 1 फुटाचे आहेत, हे भरपूर ताईंच्या ऑर्डर होत्या, पण तेव्हा आपल्याकडे उपलब्ध नव्हते, म्हणजे तयार नव्हते. पण आता भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये हे वस्त्र तयार झालेले आहेत. ज्यांना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. व्यवस्थित शिवलेत का?
तुझा ठेव काय येते
मस्त शिवले.
त्यांना टोपी जमते, टोपी खूप अवघड असते याची.
थोडस. हम्म.
टोपी जमले की काम जमतं. तर स्वामींची ही कंथा टोपी आणि हे येल्लो कलरचं वस्त्र, ज्यांची 1 फूटची मूर्ती आहे त्यांनी हे वस्त्र, म्हणजे त्यांनी फक्त 1 फूट आणि 5 इंच तयार केले, 3 इंच.
3 इंच 5 नाही.
आणि त्याचबरोबर हे नजरबट्टू बऱ्याचशाच त्यांच्या ऑर्डरचे होते. तर लवकरात लवकर. मल्हारी टोपी आहे का? नाही, मल्हारी टोपी नाही आहे आपल्याकडे सध्या उपलब्ध. सध्या स्वामींची शॉल आणि कंथा टोपी आहे 3 इंच. ही जी छोटी मूर्ती बघताय, ह्या स्वामी समर्थ माऊलींच्या छोट्या मूर्तीसाठी हे वस्त्र उपलब्ध आहेत. तर हे 7 रंगाचे वस्त्रांचा सेट आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. 7 रंगांचा स्वामींचा वस्त्रांचा सेट. त्याचबरोबर बघा 1 फूट मूर्तीचे वस्त्र आहे स्वामींचे. हा एक कलर आहे, हा कलर आहे तो राणी सॉरी मोरपंखी कलर आहे. त्याच्यामध्ये बघा तुम्हाला येल्लो कलर मिळतो स्वामींच्या शॉलमध्ये 1 फूट मूर्तीमध्ये. त्यासोबत तुम्हाला हा व्हाईट कलर मिळतो, त्यासोबत वाईन कलर आहे आणि पर्पल कलर, सगळ्यांचा आवडता पर्पल कलर. तर तुम्हाला एक एक कलर बघायला मिळेल. ज्या ताईंना स्वामींचे वस्त्र खरेदी खूप दिवसापासून करायचे होते आणि उपलब्ध नव्हते, त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, 80809324. असा एकही मेसेज नाही आहे की ज्याला उत्तर दिलं नाही आहे. सगळ्यांच्या मेसेजला ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. भरपूर ताईंचं बुकिंगसुद्धा झालेलं आहे. तर तुम्हाला 1 फूट मूर्तीचे वस्त्र बघायला मिळणार आहेत. तरी स्वामींची जी छोटी तुम्ही मूर्ती बघताय पितळेची, त्या मूर्तीचा हा सेट आहे बरं का. तर स्वामींची छोट्या मूर्तीचा हा सेट आहे.
शो कोणाला बघ जरा रे, कोणाला बघ. हां बघ बघ. काम पण शिवम ऐकायला लागला का हो काकू? पहिला नाही ऐकायचं काय काम, हा नुसता बसायचा, नाही नाही म्हणायचं, हात हलवायचा.
कोण आलं म्हणलं? त्याला दार उघडलं ना, त्यातलं कोण आलं?
तर बघा स्वामींच्या छोट्या मूर्तीचे स्वामी समर्थां आईचं रूप मध्ये सारी वस्त्र आहेत का? आईच्या रूपमध्ये साडी वस्त्र नाही आहेत. तर बघा हे स्वामींची खूप सुंदर अशी पितळी मूर्ती आहे. बऱ्याच ताईंकडे छोटीच मूर्ती असते आणि त्या छोट्या मूर्तीसाठी वस्त्र बनवलेले आहेत आणि एवढ्या छोट्या मूर्तीला कंता टोपी सुद्धा बनवली. तुम्ही बघू शकता 7 रंगांचे स्वामींचे हे 7 वस्त्र. त्यासोबत बघा 1 फूट मूर्ती स्वामींची जी मायादेवघरात तुम्ही मूर्ती कायम बघता त्या 1 फूट मूर्तींची ही शॉल आहे. हा पर्पल कलर आहे, हा पर्पल कलर आहे बघा, सुंदर असा पर्पल कलर, 1 फूट मूर्ती आणि ही कंथा टोपी. व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला प्राईस शिपिंग सांगितलं जाईल. कारण काय होतं इथं प्राईस सांगितले परत शिपिंगसाठी भरपूर ताई आहे त्या शिपिंगसाठी खूप कटकट करतात. त्यामुळे तुम्हाला टोटल प्राईस आणि त्याचं शिपिंग, तुमचा ॲड्रेस पाठवा आणि कोणते वस्त्र हवे ते स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला शिपिंगसोबत प्राईस सांगतील. त्यासोबत बघा हा रेड कलर आहे, हा लाल कलर आहे, 1 फूट मूर्ती कंता टोपी, हा लाल कलर. त्यासोबत बघा हा खूप सुंदर असा व्हाईट कलर आहे, 1 फूट मूर्ती सुंदर असा व्हाईट कलर. 5 इंचाचे वस्त्र, सगळ्या साईजचे वस्त्र उपलब्ध आहेत. मेसेज करा व्हॉट्सअपला. त्याच्यामध्ये बघा हा खूप सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, खूप सुंदर असा हा बॉटल ग्रीन कलर. त्यासोबत बघा खूप सुंदर असा हा स्वामींचा आवडता, आज गुरुवार आहे आणि स्वामींना आवडणारा हा येल्लो म्हणजे पिवळा कलर, खूप सुंदर अशी कंता टोपी आणि डिझायनर शॉल. त्याच्यामध्ये बघा खूप सुंदर असा वाईन कलर, सगळ्यांचा आवडता आणि फेवरेट हा वाईन कलर, 1 फूट मूर्ती वाईन कलर. आणि हा मोरपंखी कलर. तर 7 रंगाचे 7 स्वामींचे वस्त्र आहेत. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि तुम्ही तुमच्या वस्त्राची ऑर्डर बुक करा. हा स्वामींचा आवडता केशरी कलर. त्याचबरोबर बघा नजरबट्टू, बऱ्याचशाच ताईंना नजरबट्टू हा होता. वाईट शक्तीपासून आपल्या घराचं, आपल्या व्यवसाय उद्योगाचं संरक्षण होण्यासाठी हा नजरबट्टू आपल्या घरामध्ये किंवा आपल्या व्यवसायामध्ये अडकवायचा. तर हा नजरबट्टू जो आहे तो वाईट शक्ती किंवा वास्तुदोष सुद्धा दूर करतो. आपल्या घरामध्ये येणाऱ्या लोकांची वाईट नजर खेचून घेण्याचं काम हा नजरबट्टू करतो. तर हा नजरबट्टू भरपूर जवळपास हा 10 इंच आहे. बऱ्याच ताई छोटा मागतात 300 रुपयाचा, 200 रुपयाचा, पण तसा आपण ठेवत नाही कारण ओरिजिनल नजरबट्टू आहे, त्यामुळे हा 10 इंचाचा आहे बरं का, मोठा आहे 10 इंचाचा.
मोठा आहे 10 इंचाचा, 200-300 वाला आपल्याकडे मिळत नाही, कारण तो छोटा असतो आणि ओरिजिनल आपल्याला हवा होता म्हणून आम्ही हा ओरिजिनल ठेवलेला आहे. त्यासोबत बघा स्वामींचे जे तुम्ही 7 इंच छोटे वस्त्र बघितले, स्वामींच्या छोट्या मूर्तीचे वस्त्र आहेत बरं का. 7 रंगाचे छोटे वस्त्र, कंता टोपी आहे. हा पर्पल कलर आहे, त्याच्यामध्ये हा रॉयल ब्ल्यू कलर आहे, त्याच्यामध्ये हा वाईन कलर आहे आणि त्याच्यामध्ये हा ग्रीन कलर आहे,
काय विषय?
त्याच्यामध्ये हा रेड कलर आहे आणि त्याच्यामध्ये हा व्हाईट कलर आहे.
काय ऑर्डर?
स्वामींचे एवढे वस्त्र उपलब्ध आहेत 7 रंगाचे, छोट्या मूर्तीचे 7 रंगाचा तुम्हाला सेट मिळेल, कारण बऱ्याचदा एकच वस्त्र मागतात, तर एक वस्त्र तुम्हाला मिळत नाही, तुम्हाला 7 रंगाचा सेट घ्यावा लागतो हा पूर्ण, कारण हे छोटं काम आहे, ह्याला खूप वेळ लागतो, त्यामुळे 7 रंगांचा वस्त्राचं तुम्हाला सेटच मिळेल.
या साईडला घट्ट.
ज्या ताईंना हवा आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, ज्यांची अशी स्वामींची छोटी मूर्ती आहे त्यांनी हे वस्त्र ऑर्डर करा. तर शुभम बघा पॅकिंगचं काम करतोय. शुभम कसं काम करतोय,
शुभम घट्ट धर.
हा.
काम काय चाललंय?
पॅकिंग म्हणायचं, स्पष्ट बोलायचं.
पॅकिंग.
काय म्हणायचं? पॅकिंग चाललंय.
पॅकिंग चाललंय.
तर बघा हे नूतन काकूचं आणि शुभमचं चांगलं जमतं बरं का, ह्या दोघांचं जास्त जमतं.
श्री स्वामी समर्थ म्हण.
तर बघा हे नजरबट्टू आहेत, भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. वस्त्र पण भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. झाकून ठेवा तर काकू ठेवा. हो, तर ज्या ताईंना वस्त्र हवे होते त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण बऱ्याचशाच ताईंना स्वामींच्या 1 फूट मूर्तीसाठी वस्त्राची इन्क्वायरी बऱ्याचशा दिवसापासून होती, पण तेव्हा उपलब्ध नव्हते, पण सध्या उपलब्ध आहेत, तर त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा.
हो. पोळी भेळ झाली नुसतं पोळी ना? हो. आणि टमाटर ठीक आहे मग.
हात खाली कर, हात काढू नको, खाली घ्यायचं, इकडं घ्यायचं, इकडं साईडला दोन्ही.
अशी स्वामींची खूप सुंदर अशी कंता टोपी असते. 5 इंच मूर्तीसाठी नाही काले वस्त्र? हो, 5 इंचाच्या मूर्तीसाठी सुद्धा वस्त्र उपलब्ध आहेत, सेम कलर आहेत. व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला 5 इंच नाही आहेत,
5 इंच नाहीये. नाहीये 5 इंच कुठं आणले त्यांनी?
5 इंच सध्या आले नाही आहेत, फक्त सध्या तयार झालेत 1 फूट आणि 3 इंच.
रविवारी येतं, रविवारी.
5 इंचाचे एक 4-5 दिवसात म्हणजे रविवारपर्यंत तयार होतील. तुम्ही बुकिंग करून ठेवा, रविवारपर्यंत 5 इंचाचे वस्त्र तयार होत आहेत. तुम्ही बुकिंग बिंदास्त करून ठेवा, कारण कसं होतं आता बघा हे एवढे वस्त्र आलेत ना, आता हे एका दिवसामध्ये बऱ्याच ताईंचं बुकिंगचं पण आहे आणि व्हिडिओसुद्धा केलाय, तो व्हिडिओसुद्धा बघा. आता हे बुकिंगचे तर आहेतच आणि बऱ्याचशाच ताई आता ऑर्डर करतील, तर हे जवळपास भरपूर शॉल हे स्टॉकआउट होतात. 5 इंच आहेत की,
कुठं?
आहे तिकडे.
तर 5 इंच आहेत, तुम्हाला मी कलर दाखवते.
5 6 8.
सोड.
दुसरा
हं?
आधी ते काढ.
हा एक कलर आहे का? 1 फुटामध्ये हा एक कलर आहे.
साडी पाहिजे होती ना त्यांना आधी म्हणून.
हा ठेवा.
ते पण ऍड कर.
हा.
तर बघा हे खूप सुंदर असं हा 5 इंचाचा आहे बरं का. ज्या ताईंना 5 इंच वस्त्र हवेत त्यांनी बघा हा 5 इंच आहे. छोटीशी कंता टोपी सुद्धा ह्याला आहे. 5 इंच वस्त्र ज्या कलरमध्ये तराची किंमत. ताई व्हॉट्सअपला मेसेज करा. ज्या पण तुम्हाला प्राईज हवेत, ज्या पण डिटेल्स हवेत त्या तुम्हाला व्हॉट्सअपला मिळतील. व्हॉट्सअपला मेसेज करा. तरी 5 इंच स्वामींची शॉल आहे बघा. हा कलर आहे, हा कलर राणी कलर आहे. त्याच्यामध्ये सेम हा पर्पल कलर आहे, सेम पर्पल कलर. 5 इंच मूर्तीचे वस्त्र, सेम पर्पल कलर. त्याच्यामध्ये हा ग्रीन कलर आहे, ग्रीन कलर 5 इंच स्वामी समर्थ महाराजांचे वस्त्र. त्याच्यामध्ये हा येलो कलर, जसं तुम्ही 1 फूटमध्ये डिझायनर बघितलं सेम त्या मटेरियलमध्येच आहेत 5 इंच मूर्तीचे येलो कलर.
शंखचक्र नाम वो 550 रुपये.
हा व्हाईट कलर, 5 इंच मूर्तीचा व्हाईट कलर.
शंखचक्र नाम आहे ते ते शंखचक्र आणि ते आहे ते पक्षी
5 इंच मूर्तीचा लाल कलर.
550.
ब्राऊन कलर.
5 इंच मूर्ती वाईन कलर.
हा एकच आहे.
जांभळा झाला.
ते कट शंखचक्र नाम तुम्ही
नाही.
हिरवा.
झाले झाले सगळे झाले.
ते काही
झाले.
तर बॅक कॅमेरा एकदा तुम्हाला मी दाखवते 5 इंच मूर्तीचे वस्त्र. हा बघा 5 इंच मूर्तीचा वाईन कलर, येलो कलर आहे, red colour, white colour, yellow, green, purple आणि पिंक, राणी कलर म्हणजे गुलाबी.
झालं. ऑर्डर आहे.
तर एवढे 5 इंच मूर्तीचे वस्त्र उपलब्ध आहेत.
रंगून टाक.
ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला लवकरात लवकर मेसेज करा आणि तुमचे वस्त्रसुद्धा तुम्ही स्वामींची ऑर्डर करा.
काढली मी. काढलेलं आहे. बरोबर.
तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. बुकिंग नंबर 8080932488 हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. तर बघा भरपूर क्वांटिटीमध्ये वस्त्रसुद्धा तयार आहेत. त्यासोबत स्वामींच्या छोट्या मूर्तीचे वस्त्र ज्यांना हवे त्यांनी लवकर ऑर्डर करा, कारण छोट्या मूर्तीचे वस्त्र लवकर येत नाहीत, बनवायला सुद्धा वेळ जातो. त्यामुळे ज्यांच्याकडे ही छोटी मूर्ती आहे त्यांनी 7 रंगाचे 7 सेट ऑर्डर करायचे आहेत. एक वस्त्र या छोट्या मूर्तीचं मिळत नाही, तुम्हाला 7 रंगाचे 7 वस्त्र घ्यावे लागतात. तर ही मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे स्वामींची छोटीशी पितळेची. तर ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा.
देतात ते.
सर्वांना श्री स्वामी समर्थ.
त्याच्यामध्ये मला वाटतं हे पिंक वगैरे शॉर्टच आहे वाटतं.
पिंक एकच असेल.
एकच आहे.
पिंक आणि येलो.
ओके.